नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज मी आपल्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलो, ज्या कथेचं नाव आहे प्रयोग. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती आणि तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. तेव्हा आपण सुद्धा या कथेचा आनंद घ्या म्हणून आपल्यासाठी कथा घेऊन आलो, ज्या कथेचं नाव आहे प्रयोग. डॉक्टर प्रभाकर देशमुख नामवंत पशुतज्ञ होते. त्यांच्या क्षेत्रात ते अग्रगण्य व्यक्तिमत्व होते. मुंबईसारख्या मोठ्या शहरात त्यांचे प्राण्यांचे हॉस्पिटल थाटात सुरू होते. ते फक्त प्राण्यांचे डॉक्टर नसून वन्यजीव संशोधकही होते. पाळीव प्राणी आणि त्यांच्यावरचे उपचार हा जरी त्यांच्या कामाचा भाग असला तरी वन्य प्राण्यांवर संशोधन करून त्यांच्या जीवनशैलीला समजून घेऊन त्यांच्या हार्मोन्सबद्दल निरीक्षणपूर्व अभ्यास करणे आणि परिस्थितीनुसार मनुष्य उपद्रवी वन्यजीवांच्या रक्ताचे DNA हार्मोन्सच्या चाचण्या घेऊन त्याच्यावर सूक्ष्म परीक्षण करून त्यांच्यातल्या शारीरिक बदलांचा आराखडा काढून त्यांच्या मनुष्य उपद्रवी होण्याचे मुख्य कारण शोधून काढण्यात डॉक्टर देशमुखांचा हातखंडा होता. अशा अनेक प्राणी जगताशी निगडीत विषयांवर डॉक्टर देशमुख नवीन विद्यार्थ्यांना, पत्रकारांना आणि प्राणी मित्रांना व्याख्याने देत असत. हे क्षेत्र निवडण्यामागचा त्यांचा उद्देशच भारतीय वन्यजीवनाचे संवर्धन आणि संरक्षण हा होता. त्याला कारणही तसेच होते. डॉक्टर देशमुखांचे वडील पूर्वी बंगालच्या सुंदरबन अभयारण्यात वनरक्षक खात्याचे अधिकारी होते. त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना वन्यजीवांबद्दल जिव्हाळा निर्माण झाला. त्यातूनच त्यांची प्राण्यांबद्दलची निरीक्षणशैली जन्माला आली आणि त्यांचे परिमार्जन आजच्या भारतातल्या यशस्वी पशुतज्ञ, वन्यजीव संशोधक डॉक्टर प्रभाकर देशमुख यांच्या रूपात झाले. भारतीय अभयारण्यात जेव्हा जेव्हा वन्यजीव आक्रमक होतात, नरभक्षी होतात, तेव्हा त्यांना जीवानिशी न मारता त्यांच्यावर विशेष परीक्षण करून त्यांच्या आक्रमक अथवा नरभक्षी होण्याचे कारण शोधून काढून त्या वन्यजीवांवर योग्य उपचार करणे आणि दुसऱ्या अभयारण्यात त्यांना सोडून तिथेच त्यांचे पुनर्वसन करणे हा त्यांचा नाविन्यपूर्ण आणि संवेदनशील उपक्रम ते राबवत होते, जेणेकरून वन्यजीवांची शिकार थांबावी आणि वन्यजीवांचे संवर्धन व्हावे यासाठी ते रात्रंदिवस झटत होते.
भारत सरकारने अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवित केले होते. मुंबईत त्यांचे असलेले हॉस्पिटल जोरात आणि जोमात सुरू होते. त्यांचे कुटुंब मुंबईतच स्थायिक होते. डॉक्टर देशमुख आणि त्यांची गृहिणी निलिमा यांचा 30 वर्षाचा सुखाचा संसार होता. मोठा सुबोध आणि छोटी प्रभा अशी दोन हुशार अपत्ये देवाने त्यांच्या साथीला पुरवली होती. सुबोध 28 वर्षाचा, अमेरिकेतून MBA केलेला आणि आता एका नामवंत कंपनीत मॅनेजर होता. प्रभा 25 वर्षाची, तीसुद्धा डॉक्टर होण्याच्या मार्गावर. तिला स्त्रीरोगतज्ञ व्हायचे होते. सगळा कसा सुखाचा संसार फुलून आला होता. डॉक्टर देशमुख आज नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये हजर झाले. आपले नेहमीचे OPD patient पाहून झाल्यावर ते केबिनमध्ये विसावले. चेअरवर थोडे अंग सैल केल्यावर त्यांना समोर डेस्कवर एक पत्र दिसले. पत्र शासकीय होते. त्यांनी पत्र उघडून वाचायला सुरुवात केली. आता त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. लागलीच त्यांनी कबीरला फोन लावला. कबीर देशमुखांचा आवडता सहकारी. जेव्हा जेव्हा डॉक्टर एखाद्या मिशनवर निघत, कबीर त्यांचा उजवा हात म्हणून काम करत असे. आजही असेच मिशन डॉक्टरांसमोर होते. डॉक्टरांनी कबीरला फोन लावला. कबीर थोड्याच वेळात डॉक्टरांच्या केबिनमध्ये हजर झाला. Kabir, may I come in sir? Doctor, अरे कबीर, ये ये ये, please come, please come. Kabir आत येतो. कबीर, बोला सर, काही महत्त्वाचे काम होते का? नाही एवढ्या तातडीने बोलवलं? डॉक्टर, हो हो, अरे आता थोड्या वेळापूर्वी मला ताडोबा अभयारण्यातून तिथल्या एका वनाधिकाऱ्याचे पत्र आले आहे. त्यात ते असे म्हणतात की त्या अभयारण्यातील एक वाघीण, तिचे नाव त्यांनी सुंदरी असे ठेवले आहे, ते जन्मापासून वनविभागाच्या निरीक्षणात तथा नियंत्रणाखाली होती. पण गेल्या काही महिन्यांपासून तिने अभयारण्याची सीमा ओलांडून जवळपासच्या गावात थैमान घालण्यास सुरुवात केली आहे. पाळीव जनावरे, शेतात जाणारे कामगार, शाळेत जाणारी लहान मुले, सगळ्यांच्याच जीवाला धोका उत्पन्न झाला आहे. आता तर ती गावाजवळसुद्धा पोचली आहे. आसपासच्या गावातील गावकऱ्यांनी तर तिने केलेले नुकसान आणि पसरवलेली दहशत पाहता सरळ दिल्लीतच अर्ज केला आहे की या उपद्रवी नरभक्षक वाघिणीचा कायमचा बंदोबस्त करावा. पण आम्ही मोठ्या परिश्रमाने या जनावरांचे संवर्धन केले आहे. आता एका गोळीत तिची शिकार होण्याने गावकरी तर शांत होतील, पण पुन्हा एक वाघीण भारताच्या जंगलातून कमी होईल, जे वनविभागाला होऊ द्यायचे नाही आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ते आपल्याला ती वाघीण पकडून देण्यात मदत करतील. आपण त्या वाघिणीच्या शरीरावर योग्य परीक्षण करू. मुळात तिच्या वागण्यात हा विचित्र बदल कसा झाला यावर संशोधन करून निदान करू. उपचार करून तिचे पुन्हा पुनर्वसन करावे अशी त्यांची विनंती आहे. कबीर हसत, मग सर, कधी निघूया आपण? डॉक्टर आनंदाने, उद्याच निघूया. चला, आपल्या प्रयत्नांनी जर एका वाघिणीचा जीव वाचत असेल तर याहून पुण्याचं काम दुसरं काय आहे? कबीर निघून जातो. डॉक्टर हॉस्पिटलची जबाबदारी नियोजित करतात. कबीरही त्यांच्या तयारीला लागतो. डॉक्टर घरी पोहोचतात. रात्रीच्या जेवणाच्या वेळी डायनिंग टेबलावर आपल्या मिशनबद्दल आणि आलेल्या पत्राबद्दल सांगतात. सर्व परिस्थितीनुसार लवकरात लवकर निघणे क्रमपात्र असल्याचे सांगून उद्याच निघत असल्याचे सांगतात. निलिमा नेहमीप्रमाणे काळजीत पडते, पण डॉक्टर तिला आपण लवकरच परतू, शिवाय वनखात्याच्या अधिपत्याखाली सदर मिशन असल्याचे त्यांना सांगून चिंता करण्याचे कारण काहीच नाही असे तिला सुचवतात. अशी निलिमाची समजूत काढली. मुलांना तर डॉक्टरांच्या ॲडव्हेंचर मिशनबद्दल कल्पना होतीच. त्यांनी लागलीच परवानगी दिली आणि डॉक्टर दुसऱ्याच दिवशी आपल्या मिशनवर निघाले. डॉक्टर आणि कबीर मुंबईहून विमानाने नागपूरला आणि तिथून कारने सरळ चंद्रपूर मार्गे ताडोबा अभयारण्यात दाखल झाले. तेव्हा साधारण रात्रीचे 8:30 वाजले होते. डॉक्टरांचे पूर्वीच वनखात्याचे अधिकारी सदाशिव रांगणे यांच्याशी बोलणे झाले होते. डॉक्टरांची सगळी व्यवस्था तेच पाहणार होते. तिथे पोहोचताच रांगणेसाहेबांनी डॉक्टर आणि कबीरचे स्वागत केले. त्यांना त्यांच्या राहण्याची व्यवस्था दाखवण्यासाठी जंगलात मचाणवजा खोल्यांमध्ये वनखात्याचे गेस्ट हाऊस होते. बाजूला गर्द जंगल, मोठमोठी झाडे होती. सगळा निसर्गरम्य परिसर होता. हवेत मस्त गारठा होता. डॉक्टर आणि कबीरला गेस्ट हाऊसपर्यंत सोडून रांगणे आपल्या सहकाऱ्यांसमेत हेडक्वार्टरला परतले. डॉक्टरांसाठी एक जीप अगदी ड्रायव्हर सदाबा याच्यासोबत ठेवण्यात आली होती. गेस्ट हाऊसला जेवणाची आणि इतर सोय पाहण्यासाठी दत्तू नावाचा नोकर होता. दोघेही तिथलेच रहिवासी आणि जंगलाची परिपूर्ण जाण असणारे पण हसतमुख माणसे होती. रात्रीचे जेवण करून डॉक्टर आणि कबीर शांत झोपी गेले. प्रवासाचा थकवा आणि ताण यामुळे त्यांना गाढ झोप लागली. पहाटे उठून सगळे आवरून सदाबाला बरोबर घेऊन डॉक्टर आणि कबीर रांगणेंना भेटायला हेड ऑफिसला निघाले. आता त्यांना बऱ्यापैकी जंगलाची ओळख होत होती. सकाळच्या उन्हात जंगल उजळून निघाले होते. अनेक विविध वनस्पती, फुले, शक्यतो जास्त संख्येने असलेली मोहाची झाडे होती. सदाबा सांगत होता, ताडोबा म्हणजे आदिवासींचे गाव. ताडोबा हे नाव त्यांच्या तारू या देवावरून पडले होते. इथली वनसंपदा, बांबूची, सागाची आणि अनेक मोठमोठाली झाडे, पक्ष्यांच्या अनेक जाती. जरी वाघ इथल्या जंगलाचा राजा असला तरी त्याशिवाय अनेक वन्य पशूंच्या आणि पक्ष्यांच्या विविध जाती म्हणजे ताडोबाचे वैभवच होते. रांगणेंच्या हेड ऑफिसला पोचताच रांगणेंनी त्यांचं स्वागत केलं. त्यांना बसायला सांगून चहा मागवला आणि चर्चेला सुरुवात झाली. डॉक्टर, रांगणे, हे पत्र मिळताच मी आणि कबीर तडक निघालो. काल सविस्तर समजून घेता आले नाही. आता सांगा, नक्की काय घडलंय सुंदरीच्या बाबतीत? कबीर, आणि आता तिने पसरविलेल्या उपद्रवाबद्दल पण सांगा. रांगणे, कसं आहे डॉक्टर, आम्ही या ताडोबा अभयारण्यात वाघांवर अगदी त्यांच्या जन्मापासून लक्ष ठेवतो. त्यांच्या तंतोतंत माहितीसाठी आणि निरीक्षणासाठी त्यांच्या गळ्यात ट्रान्समीटरही लावतो. सुंदरीचं गेल्या 2 महिन्यांआधी सगळं ठीक चाललं होतं, पण मध्येच काहीतरी गडबड झाली. तिच्या गळ्यातला ट्रान्समीटरही निघून गेला. त्यानंतर मात्र ते विचित्र वागणं सुरू झालं. तिने आपला मार्गच बदलला होता. मग तिने अभयारण्याच्या सीमा ओलांडल्या, मानवी वस्त्यांमध्ये प्रवेश केला, पाळीव प्राण्यांना आपली शिकार बनवू लागली. आजूबाजूच्या गावामध्ये तिची दहशत पसरू लागली होती. दिवसा काय आणि रात्री काय, ती कधीही सर्रास शिकार करत होती. तिला पकडण्याचे अनेक प्रयत्न करण्यात आले. पिंजरे बसवण्यात आले, सावज म्हणून पाळीव प्राणी लावण्यात आले, पण परिणाम शून्यच येत होता. गावकऱ्यांनी वाघिणीला ठार करण्यात यावे अशी विनंतीही शासनाला केली आहे. पण त्यासाठी आपण काहीतरी शक्कल लढवा आणि या वाघिणीला पकडण्यात आम्हाला मदत करा, जेणेकरून गावकरी संतुष्ट आणि सुंदरीचाही जीव वाचेल आणि पिंजऱ्यात ठेवून तिच्यावर अशा विदारक वागण्यामागचं कारणही लक्षात येईल. तिच्यावर योग्य उपचार करून जंगलात तिचे पुनर्वसनही करता येईल. डॉक्टर रांगणे, यामधल्या काळात खरंच काहीतरी गडबड झाली आहे खरी, पण सुंदरीला पकडल्याशिवाय त्या गोष्टीचा पत्ता नाही लागणार. रांगणे, पण तिला पकडणार कसे? आमचे प्रयत्न तर फसतायत. कबीर, कारण तुमचे जे प्रयत्न आहेत चुकीच्या दिशेने होत आहेत. आता डॉक्टर आणि रांगणे दोघांचे चेहरे प्रश्नचिन्हात. कबीर, मी सांगतो, तुम्ही पिंजरे कुठे लावलेत? रांगणे, जंगलात. कबीर, पण ती तर शिकार गावात करते, म्हणजे पिंजरे गावाजवळ लावायला हवेत. दुसरी गोष्ट, सावज काय लावताय? पाळीव प्राणी, पण तिच्या तोंडाला माणसाचं रक्त लागलेलं आहे. रांगणे, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणायचं तरी काय? कबीर, म्हणजे सावज माणूस ठेवायला हवा. रांगणे, काय माणूस? कबीर, हो माणूस, त्याशिवाय ती पिंजऱ्यात येणार नाही. रांगणे, पण त्यासाठी जीव धोक्यात कोण घालणार? अशा जीवावर बेतणाऱ्या प्रसंगाला कोण अंगावर ओढून घेणार? हा प्रयोग करून पाहणे कठीण आहे. Doctor, if you don't mind, हे धाडस मी करू शकतो. रांगणे, नको नको डॉक्टर, तुमच्यावर आमचा पूर्ण ऑपरेशन अवलंबून आहे. तुम्ही जर हा संकटात उडी घेतलीत तर कसं होणार? कबीर, नको सर, तुम्ही असं वेडं धाडस करू नका. डॉक्टर, अरे काय चाललंय तुमचं? अरे या वाघिणीला वाचवणं हा आपला हेतू आहे ना, मग सावध शोधण्यात का वेळ निष्कारण दवडताय? तुम्हाला काय वाटतं रांगणे, अशा भयंकर कामासाठी कोणी स्वतःहून समोर येणार आहे का? उलट जितका वेळ आपण वाया घालू तितक्या वेळात सुंदरीकडून अजून जर गावकऱ्यांना काही नुकसान झालं तर ते सुंदरीसाठी घातकी ठरू शकते. उद्या जर शासनाने सुंदरीचा बंदोबस्त करण्याचा निर्णय घेतला तर आपल्या प्रयत्नांवर पाणी फिरेल, जे मला नको आहे. आणि असेही त्याशिवाय त्या ठिकाणी त्या क्षणी आपणच असू. आपला आपल्या कामावर आणि एकमेकांवर विश्वास आहे ना, तितका दुसरा कोणी दाखवेल का? म्हणून आपण तयारीला लागूया. डॉक्टरांच्या दृढनिश्चयासमोर कबीर आणि रांगणे काहीच करू शकले नाहीत. शेवटी पिंजरा गावाजवळच लावायचा ठरला. गावाजवळच्या झाडीत पिंजरा बसवण्यात आला. पिंजरा दोन्हीकडून उघडणारा तयार करण्यात आला, कारण डॉक्टरांना बाहेर निघताना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये अशा प्रकारे त्याची बांधणी करण्यात आली. रात्री डॉक्टर, कबीर, रांगणे आणि त्यांचे सहकारी ठरल्या ठिकाणी पिंजऱ्याजवळ बंदोबस्ताला लागले. डॉक्टर पिंजऱ्यासमोरच्या झाडावर वाघिणीला बेशुद्ध करण्याची डाट भरलेली बंदूक घेऊन, आजूबाजूच्या झाडावर तशाच बंदुका घेऊन रांगणे आणि त्यांचे सहकारी तयारीत होते. रात्री 7 वाजता सगळ्या प्रयत्नांना सुरुवात झाली. रात्रीचे 12 वाजले तरी वाघिणीची साधी चाहूलही नाही. रांगणेंना प्रयत्न फसल्यासारखे जाणवत होते. इथे पिंजऱ्यात डॉक्टरांना तर झाडावर सहकाऱ्यांना मच्छरने अक्षरशः फोडून काढले. सगळ्यांची घोर निराशा झाली होती. अचानक सगळं शांत झालं. जवळच्या झाडीत काहीतरी हलल्याचा, पाळापाचोळा वाजल्याचा आवाज आला. सगळे एकदम सज्ज झाले. डॉक्टर आजूबाजूला पाहू लागले. झाडावरची टीमसुद्धा मागोवा घेऊ लागली. काही कळत नव्हतं नक्की काय चाललंय. पण काही कळतं न कळतं तोच झुडपातल्या वाघिणीने डॉक्टरांवर झेप घेतली. डॉक्टर काही समजण्याआधीच वाघिणीच्या कचाट्यात सापडले. वाघिणीचा रोष डॉक्टरांच्या मानेवर होता. पण इथेच डॉक्टरांनी चपळाईने मागे होऊन पिंजऱ्याचे दार उघडण्याचा प्रयत्न केला.
पण त्यांच्या दुर्दैवाने दार आता अडकले होते. आता प्रकरण जीवावर बेतणार अशी चाहूल लागताच वाघिणीने डॉक्टरांवर आक्रमण केले. पण डॉक्टरांनी मोठ्या चपळाईने स्वतःला तिच्या झेपेतून सावरले. वाघीण पुन्हा फिरली. आता डॉक्टरांची सद्सद्विवेकबुद्धी जागृत झाली. त्यांनी आपले खिसे चकापले. त्यात काहीतरी लागलं. काढून पाहिलं तर लहान टॉर्च होती. त्यांनी ती हातात धरली. इकडे रांगणे आणि टीमची तारांबळ उडाली, कारण दिव्यांच्या उजेडात नक्की चित्रच कळत नव्हतं. कबीरचा जीव कासावीस झाला होता. त्याला डॉक्टरांचीच काळजी लागली होती. इकडे वाघीण पिंजऱ्यात गेलीच नव्हती. आता तर डॉक्टरही पिंजऱ्याबाहेर आले होते. नक्की काय करावे कोणाला सुचत नव्हते. इथे वाघिणीने पुन्हा डॉक्टरांवर झेप घेतली. डॉक्टरांनी मनातल्या मनात स्वामी समर्थांचे नामस्मरण करून सरळ ती टॉर्च आपल्या अंगावर उधळलेल्या वाघिणीच्या जबड्यात घुसवली आणि काय आश्चर्य, टॉर्च वाघिणीच्या जबड्यात अडकली. रांगण्यांनी सरळ बंदूक घेऊन झाडावरून खाली उडी घेतली. वाघीण आता डॉक्टरांना विसरून जबडा सोडवण्याच्या नादात पिंजऱ्यात शिरली. रांगण्यांनी दिव्यांच्या उजेडात फायर केले. डार्ट वाघिणीच्या पोटात घुसला होता. वाघिणीला काही कळायच्या आधीच नव्हे तो पिंजऱ्याचा दरवाजा लागला होता. सुंदरी बंदिस्त झाली. तिने पिंजऱ्यावर आपल्या पंजांचा एकदम मारा चालवला, पण आता उशीर झाला होता. आता डार्टच्या प्रभावाने तिची शुद्ध हरपली होती. ती शांत झोपली होती. सगळे झाडाहून खाली उतरले. डॉक्टरांच्या धाडसाचे कौतुक सगळीकडेच होत होते. आजूबाजूच्या गावांनी फटाके फोडून आपला आनंद साजरा केला. डॉक्टरांचा जाहीर सत्कार केला. एका वाघिणीला वाचवण्याचा आनंद रांगणे, डॉक्टर, कबीर आणि सहकाऱ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. डॉक्टर आणि कबीरने सुंदरीवर कसून परीक्षण केल्यावर असे लक्षात आले की मेंदूत झालेल्या एका विषारी रोगाच्या संसर्गामुळे तिच्यात हा विदारक बदल घडून आला होता. वेळेत झालेल्या उपचारांनी सुंदरी वाचली, ज्यात डॉक्टरांचे मोठे योगदान होते. तिला मुक्त करताच तिने सरळ जंगलात धाव घेतली, नवे जीवन नव्या उमेदीने जगण्यासाठी. धन्यवाद. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर प्रयोग या कथेचं वाचन केलं. आपल्याला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील कथेत. तिथपर्यंत धन्यवाद.